नमस्कार साहेब.
नमस्कार नमस्कार.
बार्शीन बोलतोय साहेब मी. बार बार्शीपासून सात किलोमीटर खेडेगाव आहे गोडशेवाडी.
प्रॉपर बार्शी का? कोणतं?
गोडशेवाडी.
गोडशेवाडी,
हो,
बार्शी तालुका.
बार्शी तालुका. बार्शीपासून सात किलोमीटर मोहोळ रोडला पहिला स्टॉप गोडशेवाडी, सात किलोमीटर अंतरावर आहे.
गोडशेवाडी. नाव काय देवा आपलं?
माझा चंद्रकांत सिद्धेश्वर होनमाने.
चंद्रकांत
सिद्धेश्वर होनमाने.
सिद्धेश्वर गोलमारे.
होनमाने होनमाने.
गोलमाने म्हणजे धनगर समाज.
धनगर समाज. हो साहेब.
ओके, बोला.
चार दिवस आम्ही चारच दिवसात तुमच्या ते चॅनलचा फॅन झालो साहेब. मला इतकं वेळ लागला तुमच्या ते चॅनलचं की नावच करणार. असं चॅनल वाटलं की खरं तर आमच्यासारख्याला आधी आता तुमचं जेवढं आभार मानावं तेवढं कमी जायचं ते.
का हो? कारण या युट्यूबच्या ढिगाऱ्यामध्ये भरपूर चॅनल असतात. हा चॅनलच सापडला आणि ह्या चॅनल बद्दलच आभार का मानताय?
नाही साहेब, मी आठ आठ दिवस झालं, म्हणजे आठ दिवस बी नाही झालं ते बघा चॅनल बघतोय. असं तुमचं आता आठ दिवसात मी असं कुठलाच म्हणजे जेवढं जेवढं मला भेटले तेवढं मी तिच्या हे बघितले तर साहेब लय तुम्ही एकदम तुमचे म्हणजे सगळ्याच गोष्टी मला त्या ते चॅनलचं बी वेड लागलं आणि तुमचं म्हणजे महत्त्वाचं म्हणजे तुमच्याकडून आता त्या मला ते जनावरात सुद्धा येत लागलं बघा. माझ्याकडे म्हशी येते तीन साहेब.
हा,
आपल्याकडे काय गाय बी पहिली होती आमच्या पुढं, पण आता ती वल्ला विकल्यापासून आम्ही मुंबईला होतो. आता इथं चार वर्ष झाले इथं आलेलो आहे.
सध्या काय नाही,
काय म्हणता?
सध्या काय नाही तुमच्याकडे?
नाही, आपल्याकडे म्हशी येते चार म्हशी, तीन म्हशी येते.
हा
हो, तीन म्हशी येते. मग आपल्याला ते वासराचं असं वेळ लागलं की मापाच्या बाहेर असं झालं.
हा.
मग तिथे आपलं बघितलं तुमचं चॅनलचं लय भारी वाटलं ते. पण आता म्हणजे आपल्याला ते भेटेल कुठल्या ह्या हिशोबानं काय त्याची तुमच्याकडून काय म्हणजे जर माहिती मिळेल तर लय तुमचा आभार होईल.
बिस्किट दे, बिस्किट घे. बर बर.
मग आपल्याला काय झालं त्याला मग वासरू आपल्याला एखादं घ्यायचं आहे आपल्याला, मग तुमच्या ह्यानं घ्यायचं आहे पण.
हा,
हो, मग ते तेवढे जर आम माझ्यासाठी तेवढं केलं तर लय बरं होईल.
गपचीप खा पटकन. हा,
मग त्यासाठी तुम्हाला फोन करत होतो मी. आठ हे चार आठ दिवसातच तुमचा मी काय ह्याच्या अगोदर चॅनल बी बघितला नव्हता.
बर.
हो, नाही बघितलेलं काय ते काय, पण तुमचं चॅनल लय एकदम अशी जनावरं दाखवतो की ते जनावरं बघूनच म्हणजे असं वाटतं की काय त्या मापाच्या बाहेर काय सांगायसारखंच नाही.
पण काम तर साध्या काम तर साध्या पद्धतीनेच आहे ना.
लय चांगलं वाटलं. नाही साहेब, लय तुम्ही एक तुमची पारख तेवढी चांगली आहे. तुम्ही दाखवता त्या हिशोबानं, लोकाला सांगता बी त्या हिशोबानं ना, असं नाही का तुमचं चॅनल काम
एकंदरीत एकंदरीत एका एका डोक्यात सर्व आहे.
हा, एका डोक्यात सर्व आहे. सांग सांगण्याची पद्धत चांगली आहे तुमची. आमच्यासारख्याला असं म्हणजे सहजासहजी तर कोण सांगू शकत नाही ना. असं एवढं तुम्ही तळागाळातल्या माणसाला तर सांगायचं एवढं समजून सांगता म्हणजे असं कोण सांगणारा माणूस नाही.
बर. म्हणजे जरी एखाद्याच्या स्वप्नात स्वप्नात सुद्धा येऊ शकणार नाही की बाबा आपल्या आयुष्यात असा माणूस घडाघडा बोलणारा समजावणारा का होईल.
हो, मी त्या मी काय सांगतो तुम्हाला, लय झाला आठ दिवस झाला बघा, आठ दिवसाच्या आतच.
बर बर बर.
हो हो मी आठ तुम्हाला हे मी म्हणतोय सातव्या आठव्या दिवशीच फोन केला आहे तुम्हाला.
बर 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 बर.
हो, मग ते मला त्याचं वेळच तेवढं लागलं ते असं झालं.
मग ह्या चॅनलची ओळख कोण करून दिली का तुमचं तुम्हाला चॅनल बघता बघता सापडला?
नाही, असंच मी बघत युट्यूबवर, मी काय सहायचं जत्रा बघत असतो, बाकी काय मला दुसरं काय हे नाही म्हणजे असं. पण ते बघत बघत बसलो होतो. मग आमचा मित्र एक आहे नागेश कदम, त्यानं म्हणजे त्याच्या मोबाईलमध्ये ते फोटो होतं ते बैलाचं ह्याचं बरंच बैलाचं फोटो, त्याच्याकडे काय जनावर नाही काय नाही, पिकअप आहे त्याच्याकडं.
हम्म. बर.
पण त्याचं आपलं त्याचं मोबाईल बघत होतो त्यावेळेस ते बघितलं. आमच्या इथं एक गोडशोडीत एक गाय आणली बघा, कुठून आणली माहीत नाही, ती त्यांच्या बहिणीच्या कुठून आणली, त्यांचं गाव माहीत नाही.
हा.
पण त्या गाय असं वाटलं की ती गाय बघितल्यावर आणि तुमचं ते पोट सगळे चॅनलवर ते बघितलं सेम दिसतं, असं वाटलं की त्याचं ती त्या माणसाला मी दोनदा विचारलंय त्याला.
बर.
हो, पण ती काही देत नाही ती, ती काही ते आणली त्यांना स्वतः, तर ती कशी देईन असं.
हम्म.
हां, मग म्हणलं तू आता तुमच्याकडे बघितलं ते म्हणलं खरं तुम्हाला फोनच करावा आवर्जून, त्यासाठी सकाळी बी केलता पण तुम्ही कामात होता, म्हणलं आता संध्याकाळी करावं, आता तर निवांत कधी करेल असं वाटत होतं, पण आता म्हणलं तरी करावं, जर कामात असले तर ठीक आहे, नसलं तरी बी जरा परत करा येईल म्हणलं संध्याकाळी.
म्हणजे तुम्ही सकाळी मला कॉल केला होता.
हो, सकाळी केलता की.
बर.
हां, तुम्ही क सकाळी म्हणला संध्याकाळी जरा कामात आहे, संध्याकाळी.
हम्म, हम्म. राग आला नाही?
नाही नाही, कशाचा राग आहे तुम्ही दहा अजून जरी सांगितलं असतं अजून मी कामात आहे अजून थोड्या वेळानं म्हणा संध्याकाळी कर, तरी अजून तुम्हाला तास दोन तासानं अजून केला असता फोन.
बर बर.
त्यात राग यायचं आणि ह्याचा काय विषयच येत नाही की तुमच्यासारखे असे माणसं जर तुमच्यासारख्या माणसावर जर ती राग धरायचा आणि मनात काय शंका आणायची तर मग ते माणूसच नाही.
माणूस नाही.
मग काय जर एवढं तळागाळातल्या माणसाला सांभाळून घेताय तुम्ही, सगळं एवढं एवढं समजून सांगताय आणि त्या माणसावर जर राग धरायचा म्हणजे मग काय त्याला माणूस म्हणायचं आहे.
हम्म, हम्म, हम्म.
मग
तर जातीवंताला ओळखू जातीवंताला जातीवंत गोष्टी ओळखू येतात.
लय मस्त वाटलं तुमचं. हां, ओळखू येते ते. नाही नाही, पण ती तुमचं म्हणजे ते बघितल्यावरच माझ्या लक्षात आलं. आपल्याकडे काय मला ह्याच्या अगोदर बी काय माझ्याकडं छंद बी आपलं काय कोंबडी सुद्धा नव्हती आपल्या ह्याच्या अगोदर. आम्ही मुंबईलाच होतो पहिलं, चौदा वर्ष तिथंच काढलेली.
त्याच्यावर. हा.
आता तिकडून इथं आल्यावर आपलं लॉकडाऊनच्या अगोदर इथं आलोय बघा, वर्षभर अगोदर.
हा. बर.
हो, तेव्हापासून आपलं जनावर तीन जनावर आहे ती.
हम्म, हम्म.
ह्याच्या अगोदर बी होतं आणायचे आपल्याला एक खिलार. काय आम्ही पंढरपूरला एक महाराज आहे, त्या महाराजाकडे गेल्यावर बघितलं प्रत्येकाच्या दारात गाय आहे, भले झोपडी असो नाही तर बंगला असो.
बर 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 बर. हम्म, हम्म, हम्म. म्हणजे गाय दारात किंवा घरी असणं महत्वाचं आहे. हॅलो. हा.